नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण बेसनाची पोळी किंवा बेसनाचे धिरडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर रेसिपी एकदम सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण कुरकुरीत अशी बेसनाची पोळी बनवतोय. अर्थातच त्यासाठी एक वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे. तर इथे मी हे बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. आता या बेसनाची पोळी कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. तर इथे मी एक वाटी बेसनसाठी एक चमचा इथे मी रवा टाकते. आता रवा टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलाय आणि ओवा अशा प्रकारे हातावरती चोळून टाकायचा आहे, म्हणजे याचा छान असा फ्लेवर आपल्या बेसन पोळीला येतो. आता यामध्ये लाल तिखट टाकूयात. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. लहान मुले खाणार असतील तर नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. तिखट न टाकता सुद्धा बेसनाची पोळी छानच लागते. आता तिखट टाकल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद टाकूयात. हळद टाकल्यामुळे बेसनाच्या पोळीला कलर छान येतो. आता लगेच चवीनुसार यामध्ये मीठ टाकूयात आणि सर्वात शेवटी भरपूर सारी कोथिंबीर यामध्ये कट करून टाकूयात. तर स्वच्छ धुवून कट करून इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सर्व कोरडे जिन्नस एकत्र मिक्स करूया आणि त्यानंतर हळूहळू पाणी ओतून याचं बॅटर तयार करून घ्यायचं. तर हळूहळू पाणी ओतत ओतत इथे मी साधारण एक ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि त्यानंतर त्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बेसनाच्या पोळीसाठी मिश्रण हे थोडंसं पातळच लागतं, म्हणजे त्याची जाळी छान येते. आणि हे बघा, इथे मी अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे बेसनाच्या पोळीचं मिश्रण तयार केलेलं आहे. आणि हे मिश्रण आपण तव्यावरती अशा प्रकारच्या फुलपात्राने सोडणार आहोत. हे बघा, इथे कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर अशाच कन्सिस्टन्सीमध्ये हे मिश्रण तयार करून घ्यायचं. तर साधारण हे मिश्रण केल्यानंतर दहा मिनिट भिजण्यासाठी साईडला ठेवायचं आणि त्यानंतर लगेच याची धिरडे किंवा बेसनची पोळी बनवायला घ्यायची. आणि तवा चांगला कडकडीत गरम झाल्यानंतर लगेच याची बेसनाची पोळी बनवायला घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने याची पोळी बनवून घ्यायची. तर हे बघा, पोळीचं मिश्रण तव्यावरती ओतून घेतलेलं आहे. आता साईडने सुद्धा अशा प्रकारे ब्रशनी तेल लावून घ्यायचे. आता खालची जी बाजू आहे ती खरपूस भाजू द्यायची आणि साधारण पाच ते सात मिनिटांनंतर ही बाजू पलटून घ्यायची. तर हे बघा, साधारण पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आता ही बाजू पलटून घेऊयात. आणि ही पोळी पलटून घेतल्यानंतर खालच्या साईडने सुद्धा पाच ते सात मिनिट भाजून घ्यायची खरपूस अशी.
तर इथे मी पाच मिनिटानंतर या साईडने सुद्धा पोळी पलटून घेते आणि तुम्ही बघू शकताय खरपूस अशी या साईडने सुद्धा पोळी भाजलेली आहे. तर इथे बघा तुम्ही बघू शकताय दोन्ही साईडने कुरकुरीत अशी पोळी भाजलेली आहे. आता ही पोळी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता याच पद्धतीने बाकी मिश्रणाच्या पोळ्यासुद्धा बनवून आणि भाजून घेऊयात. आणि आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching.